स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
आमची दोन्ही पोरं भारी निघाल्यात बाकी. ह्यो बँकेत निघाला, तो राजकारणात. त्या दोघांचं काम एकटा करत होतो, म्हणजे मी दादांचं किती भारी होतो. हे सगळं असं होत चाललंय सगळं. आता हा जगन्नाथ रथ आहे, सगळेजण म्हणून ओढत राहूया. आमची दोन्ही पोरं भारी निघाल्यात बाकी. ह्यो बँकेत निघाला, तो राजकारणात. त्या दोघांचं काम एकटा करत होतो, म्हणजे मी दादांचं किती भारी होतो. हे सगळं असं होत चाललंय सगळं. आता हा जगन्नाथ रथ आहे, सगळेजण म्हणून ओढत राहूया. आमची दोन्ही पोरं भारी निघाल्यात बाकी. ह्यो बँकेत निघाला, तो राजकारणात. त्या दोघांचं काम एकटा करत होतो, म्हणजे मी दादांचं किती भारी होतो. हे सगळं असं होत चाललंय सगळं. आता हा जगन्नाथ रथ आहे, सगळेजण म्हणून ओढत राहूया.